नको घाबरू तू आशीर्वाद त्याचा.
बोरनान बोरनान करायचं आणि हळदी कुंकू.
शक्य हि शक्य गती रसादी, शक्य हि
काय ओलं ओलं काय?
ओलच केलं आता.
शक्य गती असाधी, खरा होई जागा.
बोरनान.
बघ, आता चॉकलेट देणार आहे.
बोरनानला पण
चॉकलेट देणार आहे सांगितलंय म्हणून किती गोंडस त्याने बसून आला.
मला टाकायचंय, मी शेवटी टाकते.
त्या दिवशीच रिद्विकला म्हटलं, अरे दादाकडे सेम आहे, आपण फोटो काढू.
तिघांचा फोटो काढू.
हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आज माझा मोठा व्लॉग येणार आहे. तर विशेष असं की आज निहालचं बोरनान आणि माझा हळदी कुंकू आहे. मकर संक्रांतीनंतर ह्या वेळेस भरपूर दिवस मिळाले की म्हणजे रथसप्तमीला भरपूर दिवस आहेत, तर मग हळदी कुंकासाठी हा मला वेळ मिळाला. तर मग डिले करत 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 खूप झालं, तर म्हटलं चला आता करायला हवं आहे. तर तेच प्रिपरेशन चालू आहे. मी डेकोरेशन थोडंफार करते आहे. मागच्या वेळेसारखं तितकं ह्यूज होणार नाही आहे, कारण मला पण वेळ नाही आहे तसा पाहायला गेलं तसा, आणि ॲक्च्युली बरं पण वाटत नाही आहे. आणि निहाल पण इतका आगाऊ झाला आहे ना, तो हे सगळ्या गोष्टी कसा म्हणजे ठेवेल काही नाही माहिती नाही. त्यामुळे थोडक्यात जसं जमेल तसं इझी आणि करतीये. तर कसं वाटतंय सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे राव खूपच. म्हणजे आपले सबस्क्रायबर हजार नाही झालेत, आणखी बाकी आहेत. करून टाका हजार, लाईक करा, शेअर करा आणि जितक्या लवकर जमेल तेवढ्या आपल्या ह्या हजारचा जो टप्पा आहे ना तो पूर्ण करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाय. मी डेकोरेशनसाठी हे असे ब्लॅक काप जे पेपर असतात ना ते पतंगच्या शेपचे कट करून घेतले आणि त्या प्रत्येकावर असं मला असं लिहायचं आहे की निहालचे बोरनान. तर त्यासाठी मी माझ्या ज्या ह्या ॲक्रेलिकच्या पेन आहेत तर त्या यूज करते आहे. खूप चांगल्या पेन आहेत ह्या, म्हणजे तितका डार्क कलर नाही आहे पण चांगलं आहे. तर मी त्याच्यावर तो यूज करून त्यावर लिहिते आहे निहालचे बोरनान. हा पेन ना एक दोन वेळेस असं लिहून म्हणजे रिग त्याच्यावर गिरवावं लागतं, त्यानंतर तो डार्क होता. तर मी माझा असा कॅमेरा सेट करून घेतला आणि बसली. हे जे पेपर मी कट केले ना, तुम्ही तुमच्या मनाने कुठल्याही साईजचे करू शकता. हे तसं मी केलं माझ्या ह्याच्याने, मला जसं योग्य वाटतंय म्हणून तसं केलं. अशी काही म्हणजे सर्च करून किंवा ठरवून काही नव्हतं. रँडमली मला घरी ज्या गोष्टी मिळाल्या त्या गोष्टीतूनच केलं. विकत मी काही म्हणजे डेकोरेशनसाठी तरी ॲट ॲटलिस्ट मी विकत काहीच आणलेलं नाही. जे घरी होतं अवेलेबल त्यामध्येच मी हे सगळं केलं. आणि निहाल झोपून होता. मग.
तो झोपून आहे तर शांतीमध्ये हे सगळे कामं के करणं गरजेचं होतं. कटिंग करून मग मी असं लिहायला बसले, सगळं बनवून घेतलं. दिवस पाहता पाहता कसे निघून जातात ना. मागच्या वर्षीचं असं वाटते की आत्ताचीच गोष्ट आहे. निहालचं पहिलं बोरनान होतं, त्याचे किती प्रिपरेशन केलं होतं, मी किती तयारी करत होते. आणि आता निहाल पळायला लागला. त्यावेळेस बसणंसुद्धा मुश्किल होतं निहालचं. आणि आत्ता अरे बापरे, एका ठिकाणी बसला तरी नशीब असं आहे. मी असं सगळे एक एक लेटर करून बनवून घेतलेत ते. मी अशा काहीतरी ना मला असं इनोव्हेटिव्ह करायला खूप आवडतं, पण काही काही वेळेस काय होतं माहिती आहे का, कंटाळा येऊन जातो करण्यासाठीचा, नाही का. असं वाटतं की चल नाही करायचं. मग लास्ट मोमेंटला काय वाटतंय, अरे यार आपण नाही करणार तर कोण करणार, काहीतरी आहे आपलं ना, आपल्यात आहे टॅलेंट, तर दिखाना तो पडता है ना बॉस, अशा टाईपचं म्हणून नाही का. ऐन मोमेंटवर काहीतरी चौका मारायचा असं राहतं माझं. आणि कुठलीही गोष्ट वेळेवरच व्हायला पाहिजे असं झालं आहे आजकाल माझं. आधीपासून कुठलंच प्रिपरेशन करत नाही, वेळेवर काहीतरी करायचं आणि जे पण करते ना हिट्ट होऊन जाते बॉस असं. तर असंच आहे, केलं प्रिपरेशन, सगळं तयारी झाली. माझं चाललं होतं डेकोरेशन करण्याचं. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे मी लिहिलेलं आहे निहाल चे बोरन्हाण. सगळं रेडी झालं आणि छान दिसते बघा तुम्ही. आणि हे मी चिपकवलं, बॅक साईडला टू सायडेड टेप लावली आणि असं वॉलला चिपकवलं, छान दिसतंय ना. आणि असं असं म्हणजे एका सिक्वेन्सने लावले. आधी विचार केला होता एकच रिबीनमध्ये लावायचं. आणि हां, हे पतंग तुम्ही पाहिले असेलच, लास्ट इयरला निहालच्या बोरनानाचे, म्हणजे त्यावेळेस मी केलं होतं डेकोरेशन, तेच पतंग मी जपून ठेवले होते, तेच आत्ता यूज केले. अशा पतंग्स लावल्या त्या. तर आता रांगोळीची बारी, आवडतीचा भाग आहे, पण काही वेळेस कंटाळाही येतो अशा टाईपचा. आणि मेन नेमकं ना आज मला ब्लॅक कलरची रांगोळी टाकायची होती, ज्यावर हलव्याचे दागिने जे असतात की नाही त्याची डिझाईन काढणार असं काहीतरी मी ठरवलं होतं. बट जेव्हा रांगोळ काढायला बसले तेव्हा लक्षात आलं black colour out of stock आहे, म्हणजे संपलेला आहे, थोडासाच होता. मग काय करणार म्हणून म्हटलं चला काहीतरी वेगळं करायचं. हळदी कुंकू हे मी कुठेतरी पाहिली होती, म्हणजे डिझाईन नाही का, मग तीच काढायचं ठरवलं आणि अशा टाईपने काढत फास्ट फॉरवर्ड करतो. ॲक्च्युअल लाईफमध्ये तसं असतं तर पटापट चुटकी बजाए तो काम हो गया, अशा टाईपचं अशा टाईपचं काहीतरी पाहिजे होतं ना की करतोय करतोय एकदम फास्ट फॉरवर्ड कामं होत आहेत. पण स्लो मोशन आहेत राव सगळे कामं हे, किती फास्ट केलं तरी जरा वेळ लागतोच ना.
तर अशा प्रकारे रांगोळी काढून झाली आहे मला माझी. इथे लिहिलं निहालची बोरन्हाण आणि हळदी कुंकू. तर झाले बाकीचं आवरून. आता सगळं निहालचं आवरायचं आहे आणि घरातलं.
कोणी केला? हा द्या, काय द्या, तूच आणला सगळं, द्या कशाला द्या.
तर असं सगळं रेडी झालेलं आहे. मी पण रेडी झाली. मी मस्त अशी सावरी म्हणजे माझी साडी घातली आणि छान रे तयार झाली. निहाल बाहेर खेळतोय, तोपर्यंत म्हटलं फोटोज व्हिडिओ. इकडे बघ चांगलं.
मस्त मस्त.
सव्वा सात झाले, आणखी एकही जण आलं नाही.
आता व्हेरी गुड, क्लॅप क्लॅप करा चला सगळेजण.
हम्म.
निहाल तू पण कर.
करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nihal, happy birthday to you, may God bless you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Nihal. Happy birthday to you.
काय करू? हे आमचे अवतार पोस्ट करण्यासारखे नाही आता सध्या.
Pose वगैरे काय नका दे, काही असू दे.
थकलोय आम्ही आता.
खाली त्याला बसवलं तो.
नको घाबरू तू, आशीर्वाद त्याचा, अशक्य ही शक्य करतील
काय बर्थडे का त्याचा? बोरनान बोरनान करायचं आणि हळदी कुंकू.
ओलच केलं आता.
शक्य
आडवा घेशील ना एकदम,
सहित
सरळ की आडवा घेऊ?
आडवा घे, आडवा.
बोरनान
बघ आता चॉकलेट देणार आहे.
साधिले
बोरनानला पण ओवाळतं ना.
चॉकलेट देणार आहे सांगितलंय म्हणून किती गोंडस त्याने बसून आलंय लगेच.
हा.
नको त्याला ते आवडेल ते.
त्याला सांगितलं ना तिथं बस, चॉकलेट देणार आहे.
म्हणून बसला का?
करतील साधी
नाही तर तू नाही बसला तर मी आहेच बसायला म्हटलं.
बध्यानात
हो, तर मग रोज काय करते मी, तर झोपायला काय करतो? नाही नाही, चाची चालली का तुझ्या झोक्यात म्हणला का मग झोपतो.
एती गही तरी रे
हम्म. हा, फोटो काढा लवकर.
सो इकडे बेटा,
इसको देख कैसे तेरा डोका है.
मावशी घ्या ना, हिला दे.
तुझे सवासणी ओवाळा ना, पाच सवासणी.
तू क्रॉप करून घे जो, व्हिडिओ क्रॉप करून घे जो.
ए इकडे या, इकडे या.
इथे खाली बसा.
ओवाळ्यापर्यंत ओवाळून घ्या आधी.
आशू खाली आहे.
बसा ना, का उभे राहिला?
नाही, मी लगेच ओवाळून खाली जाते. नुसती म्हणले आपण दोघी जाऊन. मी इथं आलते, ही नाव आवाज दिला. आता मी खाली जाते लगेच नंतर.
अरे राम,
म्हणलं ओवाळून घ्या त्या म्हणलं परत खाली जायचं मला.
ते घ्या थोडं.
त्यांना म्हणलं चला आधी ओवाळून घेऊन परत.
झिरो तीन एक
बसते म्हणजे म्हणलं माझ्या इथं यायला लागलं.
किंचित किंचित लाव गं ते हे.
हा हा खाईन
खूप नको लावू बरं का.
सहा तीन आणि सहा.
नाही ग बाई, हे आवर आवर हे
जय जय बाप्पा करा.
जय जय बाप्पा.
हे लावलं तर ते चालेल त्याला.
ते खाजवायला लागले वाटतं.
कुंकू नका लावू, आ, हे अक्षर
अक्षरा टाक.
अक्षदा लावा ते ते नाही ठेवलं का गं?
तू ते कुंकू भिजवलं का?
हा.
अं, भिजवायला नव्हतं लागलं कारण त्याच्याने मग खाज सुटली असेल त्याला, स्किन त्याची.
आता Happy birthday, happy birthday.
झाला बर्थडे पण झाला आता.
बर्थडे पण झाला तुमचा. बरं शांत बसलाय.
आमचा बिलकुल शांत नाही आहे. त्याचे फ्रेंड्स नाही आज म्हणून शांत आहे.
हे बघ मी काय करते, हे बघ इकडे बघ निहाल, इकडे बघ.
मागच्या वेळेस शांत नव्हता वाटतं बसला.
आता मी चॉकलेट देणार.
मागच्या वेळेस सगळं पाणी होतं ना गं त्याला.
किती देऊ? मग वर होता ना.
काकू आधीच बॉल घेते मला.
मी बॉल जरी घेतली ना तरी तो माझ्याकडे येतो.
खायचं का?
हा, या मागं या.
पुढे ये ना.
तुझे फोर चॉकलेट येतात
अगं म्हटलं लॉंग व्हिडिओ टाकते.
नाही, खरंच टाक, कारण आपल्या मी सोमचा फर्स्ट व्हिडिओ टाकला, फ- याचा टाकला तर फरक वाटतो.
थोड्या वेळाने त्या येतात, आम्ही दोघी येतो.
मग पाय सरळ कर.
पाय असं कर, छान करायचं.
आजी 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 आहे.
गाडीवर बसायचं असलं की लगेच होतो चक्कर मारायला.
थांब थांब थांब, डोळ्यात लागलं का? लागलं का माऊ?
नाही नाही.
नॅपकिन आहे का तुझ्या जवळच्या वरती नॅपकिन?
चॉकलेट पण टाका त्याच्यात.
आणि ग्लास घ्यायचा आणि असे ग्लास हे करायचं.
सगळं टाकू का?
आम्ही असं ओंजळीनेच टाकतो का, ग्लासाने टाकू का?
ग्लासाने टाक ना. ए, चॉकलेट सापडेल बघ निहालला.
हे बघ, हे बघ. चॉकलेट. खाली बस इथं, खाली बस, खाली बस, चॉकलेट देते, खाली बस.
हा, पोरांनो, लय मोठ्या मोठ्याने ओढू नका त्याच्या बसलं.
पाय सोडा. तू बस. अरे मग नाही
मागेच आहे. हे बघ इथंच आहे मी.
तू त्याला मांडीवर घेऊन बसव. तू मांडीवर घेऊन हा.
हा, तू मांडीवर घे. हा, तुला देतील हा चॉकलेट.
अरे अरे.
अगं बाई, हा, बरी आहे, बरं बाई.
त्याचं बोलणार नाही.
सोम, पुढे हो.
पण करू आता आपण.
लहानपणी आमचं केलं नाही.
साईच्या वाटची चॉकलेट.
सोम घे ना, सोम घे.
हो हो, पटापट नंबर.
हे बिचाऱ्याला जमत नाहीये सोमला.
अरे शिकेल शिकेल असं.
तू पण घे.
निहाल. निहाल, बघतोय कोण घेतं काय. त्याला मजा येते.
असं जवळ येऊन असं.
काकू मला एकदा पण नाही भेटले चॉकलेट.
अरे अक्षरच्या साईडने पण टाक.
हो हो
अगं तुझ्या फ्रॉक जवळ बघ, तुझ्या बघ.
हा, अजून घे ना, अजून घे ना सोम, अजून चॉकलेट घे.
अरे घे की.
अजून घे ना, अजून टाकतात, घे अजून, अजून घे, अजून घे. घे ना पहिले तेवढं तर घे.
हे बघ, आपले फोर चॉकलेटची वायदा झाला होता. हे बघ हे. बाकीचे घरी आल्यावर, बाकीचे घरी आल्यावर.
सोम घे, ते मावशी देते, खिशात टाकून घे.
अरे कसं काय हाताने?
निहाल, हे बघ चॉकलेट.
अरे तुझ्याच ह्याच्यात ठेवायचं, मला नाही द्यायचं.
चॉकलेट, चॉकलेट.
अरे वा, यांनी
रिद्विका धुवायला आले.
मला टाकायचे.
मला पण चॉकलेट पाहिजे.
माऊ, मी टाकू का?
मला काय माहिती हो, मला थोडंसं उरलं.
झालं. निहाल, निहाल, ए निहाल.
ड्रेस बघ, ड्रेस.
माऊ, बस खाली.
साईचे कुरळे केस होते ना, ते सगळं असे केस ओढले ते सगळ्यांनी. मला केसला आठवतं, पहिलं बोलणार खूप रडला होता तो. खाऊन घे रे.
नाही, काय करू, चटयाच आहे.
चटई चालू लागेल, चटई उचलली ना तर मग सगळंच होईल.
बरोबर
तिळगुळ घ्या.
अजिबात नाही, एन्जॉय केलं. आताच दोन मिनिटं बसले आहेत, परत निघत निघेल.
बरे आहे तब्येत?
जायचं खायला चल.
आता मला नाही माहिती कोणत्या घरी होतं ते.
मी तर इथंच होती, घाबरून गेला तू?
अरे एवढे फ्रेंड्स आहेत की छोटे छोटे.
सँडल, सँडल.
सँडल नाही वाटत.
हो, इथे लिहून जा. थांबा सर.
खाली.
सँडल नाहीये.
सगळे खाली.
मी रोज वापरते, मला सगळे फ्लेवर्स आहेत माझ्याकडे.
बस.
हो का?
हा, कसं
मी म्हणून त्यांना म्हटलं मला माहिती नाही, नाही का?
नीलचं पण असंच आहे. तिघांचा फोटो
प्लेट काढून टाक. काढू ना आपण तिघांना एक दिवस घालून तिघांचे काढू.
काय?
रिद्विक, ते चालू आहे तुझं गोळा करायचं टाकायचं. Same pattern same colour झाले.
Same same. तिघांकडे ब्लॅक आहे. नीलकडे पण ब्लॅक आहे ना?
पाणी ताई, पाणी द्या ना.
हा. हे तर साई अं, शिंदे आणि रुप
त्या दिवशीच रिद्विकला म्हटलं, अरे दादाकडे सेम आहे, आपण फोटो काढू.
तिघांचा फोटो काढू. हो हा, थांब, तू नको जाऊ एकटा, थांब.
बसा बसा, खाली बसा.
त्याच्यावर पाय घे.
साहेब कसे
आता सरक.
एकच मिनिट. आपलं ना असंच होतं, म्हणून ऍटलीस्ट आपल्या घरी असलं ना तर साडी नेसलं तर ते तरी काम येतं, नाही का?
नाही का, स्कूल चालू आहे.
हो, चालेल. खाल्लं ना तुम्ही?
निहाल, बाय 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 कर. भाऊ चालली.
हो, ची आर्मी आहे. मग ते आता एवढे मोठे मिशी, ट्रायंगल.
बस ना का?
ह्या पण चालल्या.
तर व्हिडिओ कसा वाटतंय तो वाटला तुम्हाला? कार्यक्रम खूप छान झाला. निहालने पण मस्त एन्जॉय केलं, सगळ्या मुलांनी एन्जॉय केलं आणि मी पण खूप एन्जॉय केलं. तर खूप थकलेली आहे आता, तुम्हाला डोळे वगैरे पाहून वाटतच असेल. तर काही नाही, चला बाय बाय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि बाय बाय.